श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्र हा सण भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. महाशिवरात्री भगवान शिवाच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. हा सण देशभरात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद आणि समृद्धी येते. या दिवशी उपवास करून भोलेनाथांची पूजा केल्याने अविवाहित मुलींना इच्छित आणि योग्य जीवनसाथी देखील मिळतो. तसेच या दिवशी उपवास केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. हा तोच पवित्र दिवस आहे जेव्हा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे लग्न झाले होते. या शुभ दिवशी भक्त रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून आणि शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण करून भगवान महादेवांना प्रसन्न करतात. आता यावर्षी महाशिवरात्र ही 26 फेब्रुवारीला आहे आणि त्या अगोदरचा काळ हा नंदी पक्ष मानला जातो. मग महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस हा काळ नंदी पक्ष म्हणून समजला जातो. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अगदी आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो या सेवेने नक्कीच पूर्ण होईल. आता हा नंदी पक्षाचा काळ केव्हापासून सुरू होतो तर 19 फेब्रुवारीपासून नंदी पक्ष सुरू होत आहे. तेव्हापासून तुम्ही महादेवांची, भोलेनाथांची सेवा नक्कीच करू शकता. किंवा अगदी 19ला जमले नाही तर त्यानंतर 26 फेब्रुवारीच्या अगोदर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हापासून आपण सेवेला सुरुवात करायची आहे आणि 7 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. अगदी ही सेवा तुम्ही संकल्प करून देखील करू शकता किंवा जर संकल्प करणे शक्य नसेल तर संकल्प न करता जरी तुम्ही सेवा केली तर तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती नक्कीच पूर्ण होईल. तर कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी एक विनंती आहे, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता मी तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही सेवा केली तरी पण चालेल. तसेच ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्ती ही सेवा करू शकते. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील, ताई, दादा, आजी, आजोबा सर्व व्यक्ती ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. जर आपल्याला मध्ये सूतक आले तर ही सेवा आपण बंद करायची आहे आणि जर मासिक धर्म असेल तर अशा वेळेस आपण 5 दिवस सोडायचे आहे आणि त्यानंतर परत आपण सेवेला सुरुवात नक्कीच करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा, बघा तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. कारण की भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे. तुम्ही जर त्यांची मनापासून मनोभावे सेवा केली तर त्याचे फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. आता ही सेवा आपण कधी करायची आहे तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा जर सकाळी वेळ मिळाला नाही तर सायंकाळी केली तरी पण चालेल, कारण की भगवान भोलेनाथांची पूजा सेवा ही प्रदोष काळामध्ये केली तर त्याचे कित्येक पटीने फळ मिळत असते. मग सूर्यास्ताच्या 45 मिनिटे अगोदर आणि सूर्यास्ताच्या 45 मिनिटे नंतर या काळामध्ये जर आपल्याला शक्य असेल तर आवर्जून याच काळामध्ये आपण पूजा सेवा करण्याचा प्रयत्न करावा. आता पहिली सेवा आहे ती म्हणजे बेलपत्राची. आता बेलपत्र हे भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आता आपण ही सेवा कुठे करू शकतो, तर आपण घरामध्ये शिवलिंग असेल तर घरामध्ये देखील ही पूजा सेवा करू शकता किंवा जर तुमच्या इथे जवळपास शिवमंदिर असेल तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन ही सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण की तिथे सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये होते. तसेच आपल्याकडून घरामध्ये जेवढी पूजापाठ केली जात नाही तेवढी मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये पूजापाठ सेवा होत असते. घरामध्ये शिवलिंग असेल किंवा महादेवांचा फोटो असेल तर तिथे पूजा करू शकता किंवा अगदी पार्थिव शिवलिंग तयार केलं तरी पण चालेल. मग तुम्ही एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये अगदी मातीचं शिवलिंग तयार करू शकता, त्यावरती जरी पूजा केली तरी पण भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. तर आपण पहिली सेवा बघणार आहोत ती म्हणजे बेलपत्राची सेवा. समुद्र मंथनावेळी पृथ्वीवर विष उत्पन्न झाले. या विषामुळे भूमीवरील जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला. यामुळे पृथ्वीवर मोठे संकट निर्माण झाले. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले विष शंकराने प्राशन केले, त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. त्यावरून शंकराला नीलकंठ नावाने देखील ओळखले जाऊ लागले. मात्र विषाच्या प्रभावामुळे शंकरांचे डोके अत्यंत गरम झाले. त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागली. शंकरांची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. त्यांच्या डोक्यावर बेलपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक केला. त्यामुळे शंकरांचे डोके शांत झाले. बेलाची पाने थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच शिवपूजनावेळी बेलाच्या पानाचा वापर हा सर्वाधिक केला जातो. तर आपल्याला हीच बेलपत्र घ्यायचं आहे. आता आपण एक बेलपत्र घ्यायचं आहे किंवा जर आपल्याला रोज 108 बेलपत्र मिळणे शक्य असेल तर 108 बेलपत्र देखील घेऊ शकता. पण 108 बेलपत्र आपल्याला सहजासहजी मिळत नाही, तर आपण एक बेलपत्र घ्यायचं आहे. आता बेलपत्र प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही त्यांना अभिषेक देखील करू शकता. तसेच धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, ज्या काही गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील त्या सर्व वस्तू तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर हे बेलपत्र आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांची आपल्याला 108 नावे घ्यायची आहे आणि आपली इच्छा मनोकामना बोलून आपण हे बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे रोज आपण अगदी 7 दिवस ही सेवा करायची आहे. महाशिवरात्रीपर्यंत तुम्ही ही सेवा करा. बघा तुमची कितीही कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. आता या सेवेसाठी आपण संकल्प देखील करू शकता. आपण संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात, किती दिवस सेवा करणार आहात हे देखील तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे.
पाणी घेत असताना पाण्यामध्ये आपण हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल देखील टाकायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपलं सांगून झाल्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. तुळस सोडून इतरत्र कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकलं तरी पण चालेल. यानंतरची दुसरी सेवा आहे ती म्हणजे शिवलीलामृतमधील 11वा अध्याय. आता 11वा अध्याय हा रुद्र अध्याय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आपण जर रुद्राध्याय रोज वाचला तर आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच आपल्या घरावरती कोणतंही संकट हे भगवान भोलेनाथ हे येऊ देत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येत असते. आता आपण रोज शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण करायचा आहे किंवा अगदी पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. पण कोणतीही सेवा करत असो आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी आपल्याला शिवलीलामृतमधील 11वा अध्याय श्रवण करायचा असला, मोबाईलवरती ऐकायचा असला तरी पण पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा लावावा आणि त्याचनंतर सेवेला सुरुवात करावी. कारण की आपण केलेली सेवा कधीही वाया जात नाही. उलट सेवेचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. फक्त एक वेळ पकडा आणि त्या वेळेमध्ये आपण सेवा करण्याचा प्रयत्न करा. तसेच मध्ये कोणताही दिवस वाया जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्या. बघा, भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे शिवलिंगाष्टकम स्तोत्र. आता हे देखील आपण रोज पठण करायचं आहे. अगदी तुम्ही रोज 11 वेळा, 21 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा शिवलिंगाष्टकम स्तोत्र पठण करायचं आहे. अगदी 5 वेळा किंवा 1 वेळा केलं तरी पण चालेल. फक्त आपण ही सेवा कंटिन्यू करायची आहे. अगदी घरी देखील ही सेवा करू शकता किंवा जर मंदिर आपल्या आसपास जवळ असेल तर मंदिरामध्ये जरी जाऊन तुम्ही ही सेवा केली तरी पण आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता तुम्हाला जर या तिन्ही सेवा करणे शक्य असेल तर आवर्जून या तिन्ही सेवा केल्या तरी पण चालेल. तसेच ज्यांच्याकडे वेळ नसतो, अगदी घरामध्ये लहान बाळ किंवा ऑफिससाठी बाहेर जावं लागतं, इतरत्र काही कामासाठी बाहेर जावं लागतं आणि आपल्याला सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही, तर अशा व्यक्तींनी रोज फक्त एक तांब्या भरून पाणी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करा तरी पण चालेल. फक्त तुम्ही 7 दिवस किंवा तुम्हाला जेवढ्या दिवस शक्य असेल, अगदी शिवरात्र झाल्यानंतर देखील 7 दिवस तुम्ही ही सेवा कंटिन्यू केली तरी पण चालेल. फक्त या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. बघा, तुमची जी पण इच्छा असेल तर ती इच्छा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतील. अगदी मंदिरामध्ये देखील ही सेवा करू शकता किंवा जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर घरी जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा तांब्या घ्या आणि पाणी अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.